दिव्यांगांना ये जा करण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. काहीकडे साधन नाही तर काहींनी तीन चाकी सायकल घेतल्या तर काही दिव्यांग बांधव हे पेट्रोलवर चालणाऱ्या गाडीने प्रवास करतात. पेट्रोल गाड्यांचा खर्च त्यांना परवडत नाही. माझ्याकडे अनेक दिव्यांग बांधवांनी वाहनाची मागणी केली, त्यामुळे मी स्वतः जिल्हा खनिज विकास निधीतून प्राप्त झालेले दहा लाख रुपये दिव्यांग बांधवांसाठी खर्च करण्याचं ठरवलं. त्या निधीतून दिव्यांग लाभार्थ्यांकरिता दहा तीन चाकी ई स्कूटर खरेदी केल्या. विकास कामांसाठी निधी मिळणारच आहे. विकास कामे हे नेहमीच होणार आहेत, पण दिव्यांगांसाठी काही करायची इच्छा होती, त्यामुळे दिव्यांगांसाठी ई स्कूटर खरेदी केल्या. आणखी गरज पडल्यास पुन्हा उपलब्ध करून देण्यात येईल, असे प्रतिपादन आमदार रणजित कांबळे यांनी केले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना, जिल्हा खनिज प्रतिष्ठानाअंतर्गत वरिष्ठ नागरिक व विकलांग व्यक्तीचे कल्याण अंतर्गत देवडी मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना ई स्कूटर वितरण कार्यक्रम वर्धा येथील पंचायत समिती सभागृहात पार पडला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला समाज कल्याण आयुक्त प्रसाद कुलकर्णी, वर्धा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, वर्धा बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग देशमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी समाज कल्याण आयुक्त कुलकर्णी यांनी दिव्यांग बांधवांसाठी करण्यात येणारी ही मदत अत्यंत आनंददायी बाब आहे. ई स्कूटर मिळाल्यामुळे दिव्यांगांना सहजच आपली कामे देखील करता येणार असल्याचे त्यांनी प्रास्ताविकेतून बोलताना सांगितले. पंचायत समितीत पार पडलेल्या कार्यक्रमात नीरज रामकृष्ण करलुके राहणार आपटी, वंदना ज्ञानेश्वर वडाळकर राहणार वायफळ, सूरज करकुले राहणार सावंगी येडे, प्रशांत कोरडे राहणार चानकी, राजू देशमुख राहणार तरोडा, गणेश शालिक लोहारे राहणार नेरी, ममता कांबळे राहणार कवठा झोपडी, दीपक शिदोडकर राहणार नागझरी, विलास सुदाम चालके राहणार सोनेगाव स्टेशन अशा दहा दिव्यांग बांधवांना तीन चाकी स्कूटरचा लाभ मिळाला. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, Wardha.